हॅलो, मोदी सरकारने आपल्या जीएसटी साठी जीएसटी एवढे पैसे अतोनात आमच्याकडून व- कास्तकाराकडून वसूल केलेले आहे की आम्हाला जीएसटीचे आमचे पैसे आम्हाला परत मिळावं. आम्हाला कर्जमाफीची गरज नाही, आम्हाला कोणतीच गरज नाही आहे. या फडणवीस सरकारने एवढं आम्हाला पागल बनवलं झालं. आम्हाला सोयाबीन पिकाले अं, हे नाही, शेंग नाही, दाणे नाही. आम्ही जनावर सगळं सोडून दिले त्या आम्ही सोयाबीन पिकामध्ये. आम्हाला काही याची हे नाही. आमच्या शेतमालाला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव सगळे बरोबर मिळाले तर आम्हाला त्याच्या अं, याची गरज नाही आम्हाला त्या अं, अं, या याची पिकाची. तर आम्हाला याची हे जाणीव करून आम्हाला सरकारने सगळं बरोबर दिलेलं आहे.
केलं आहे की मरायचं नाही तर लढायचं. आज ह्या शेतकरी बांधव जे आहे, मजूर बांधव आहे, हे आपल्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय तिथून हटणार नाही आणि आम्ही जाणार नाही, मरणार पण घरी जाणार नाही. हे आमचं या नागपुरात फडणवीस साहेबांना एक विनंती करतो की तुम्ही जर आमच्या लवकर मागण्या पूर्ण नाही केल्या तर नागपूरचे हाल आम्ही महाराष्ट्र जाम करून टाकू आणि नागपुराचे हाल जे काही होईल त्यासाठी आम्ही स्वतः जबाबदार राहणार नाही.
याही कारणीभूत राहील. आता मरणार नाही, मारू जाईल आम्ही, आम्ही जाईल मारू आता, कापू चिरू भागे टाकू द्यायच्या बकऱ्यावानी चालेल ते.
देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यावरती आम्ही सगळे शेतकरी जाणार आहे. त्या देवेंद्र फडणवीसला सांगतो, त्या बावनकुळे साहेबांना सांगतो, आता शेतकऱ्यांना आमचं पाहू नका. आमचं बच्चू कडू साहेब असतील, रविकांत तुपकर असतील, राजू शेट्टी साहेब असतील, रस्त्यावर उतरले आहेत आणि शेतकऱ्याची व्यथा यांनी समजून घ्यावी. आता एकदा दुष्काळाने आम्हाला घेरला आहे आणि कर्जमाफी आम्ही सात बारा कोरा केल्याशिवाय रस्त्यावर हलणार नाही. हे देवेंद्र फडणवीस लवकरात लवकर निर्णय घ्यावा, आमचा आमचा शेतकऱ्याचा पाहू नये.
महसूल मंत्री बावनकुळे यांनी अठ्ठावीस तारीख दिली होती, अठ्ठावीस ऑक्टोबर आज आजपर्यंत त्यांनी समिती नेमली नाही आणि कोणता निर्णय घेतला नाही. संपूर्ण शेतकऱ्याचा सोयाबीन गेलाय, कापूस गेलाय, तो पूर्ण हवालदिल झालाय. त्याला संपूर्ण कर्जमाफीची आज गरज आहे. जर सातबारा कोरा केला नाही, सातबारा जर सातबारा कोरा केला नाही, सोयाबीन कापसाला हमी भाव मिळाला नाही तर नेपाळ सारखी परिस्थिती झाल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आम्ही इथंच मरत जाऊ. आर या पारची लढाई आहे, आम्ही इथून जाणार नाही. जोपर्यंत आम्हाला निर्णय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून सोडणार नाही. जय जवान,
जय जवान, जय जवान, अपना बीड़ो, अपना बीड़ो, भारत माता की, माता की जय।
या इथे विभागाचे सीपी सुद्धा आलेले आहे. या स्थानी शेतकऱ्यांनी चक्काजाम केलेला आहे. कोणतीही कायदा सुव्यवस्था बिघडू शकतात.